या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र आणि माळशिरस तालुक्याचे नेते आदरणीय उत्तमरावजी जानकर, सन्माननीय व्यासपीठावर असलेले बाहेरून आलेले सर्व मान्यवर आणि आपल्या तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर, समोर बसलेले पत्रकार बंधू आणि बावडा आणि बावडा परिसरातून आलेले सर्व उपस्थित या ठिकाणी जयंतराव पाटील साहेब उपस्थित राहत आहेत.
महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेबांचं मनापासून सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेबांचं मनापासून सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. शब्दांनाही कोडं पडावं अशी काही आपल्यासारखी माणसं असतात. शब्दांनाही कोडं पडावं अशी काही आपल्यासारखी गोड माणसं असतात. केवढं आपलं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात, जेव्हा ती आपली असतात. साहेबांचं खूप खूप आभार, खूप खूप स्वागत.
बोला, आताच बोलाय बोलाय सुरुवातच केली तुमचं नाव. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठ, सर्व पत्रकार आणि समोर बसलेले मतदार बंधू, येत्या सात तारखेला आपल्याला आदरणीय सुप्रियाताईंना मतदान करा हे सांगण्यासाठी म्हणून आम्ही या बावडा गावामध्ये आलेलो आहे. वास्तविक पाहता आता निवडणुकीच्या संदर्भात नंतर बोलतो, पण प्रथमतः मी दुष्काळी परिस्थितीवर बोलणं गरजेचं आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून या नीरा नदीमधलं पाणी आटलेलं आहे. दुधाला भाव नाही, जनावराला वैरण नाही, सरकारचं मात्र याकडे दुर्लक्ष आहे. आणि याची कारणं सुद्धा आपण दोन हजार एकोणीस पासून पाहतोय. आम्ही वेळोवेळी त्या काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये, निवडणुकीपूर्वी आम्हाला काही लोकांनी आश्वासन दिली की आम्ही ही तुमची कामं मार्गी लाव, आणि त्यावेळेस आपण त्यावेळेस फॉर्म माघारी घेतलेला होता मित्रांनो. परंतु पाच वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी कोणतीही प्रकारची कामं शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये या परिसरामध्ये झाली नाहीत किंवा या तालुक्यामध्ये झाली नाहीत.
पाण्याचा प्रश्न गेल्या तीन महिन्यापासून नीरा नदीचा निर्माण झालेला आहे. त्याची कारणं एवढीच आहेत की बंधाऱ्याची गळती होते आणि बंधाऱ्याचे दरवाजे लवकर टाकले जात नाहीत आणि नियोजन नसल्यामुळं, बंधाऱ्याची दुरुस्ती नसल्यामुळं गेले पाच दहा वर्ष या शेतकऱ्याचा हाल या परिसरातून चाललेला आहे. आता सध्या दुधाला भाव नाही. गेल्या महिन्या दोन महिन्यापासून टँकरची आवश्यकता भासते, बोरवेलची आवश्यकता भासते, त्याचप्रमाणे जनावराला चाऱ्याची सुद्धा आवश्यकता भासते. आणि जयंत पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदनामार्फत सरकारला निवेदन द्यावं आणि त्यांनी या परिसरामध्ये दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये छावण्या सुरू करण्याकरता किंवा टँकर चालू करण्याकरता म्हणून प्रयत्न करावा अशी मी सर्वांच्या वतीनं जयंत पाटील साहेबांना या ठिकाणी विनंती करतो. निवडणुकीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं, गेल्या पाच सहा दिवसापूर्वी आपण आठ दहा दिवसापूर्वी प्रवेश केला. हा प्रवेश करण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही मला सांगितलं होतं का नाही आपल्याला तुतारीला मदत करायची म्हणून? हात वर करून सांगा. मग आता आपण निर्णय घेतलेला आहे, परत अजून काय सांगायचं? तुम्ही मला सांगितलंय, आता मी तुम्हाला सांगतो की तुम्ही सांगितल्यामुळं मी पवार साहेबाकडे आणि तुतारीवाले माणसाकडे गेलेलो आहे. आता तुमच्या पुढे प्रश्न असा आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये तुतारीवाल्या माणसाला आपण मतदान किती करणार आहे? स्वतःच तर करणार आहात, परंतु आसपास आणि या परिसरामध्ये जाऊन आपण किती मतदान या ठिकाणी करून घेणार आहे याकडे ह्याचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. <laughs> चला ठीक आहे, नव्वद टक्के म्हणू नका, नव्वद टक्के मतदान सोडा फक्त, ठीक आहे. आज आपण या ठिकाणी पाहतोय मित्रांनो, एक लोक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वयस्कर माणसाला जर आपण विचारलं ज्यांनी पन्नास वर्ष या महाराष्ट्राची प्रामाणिकपणे सेवा केली, या महाराष्ट्राला उंचीवर नेऊन ठेवलं, या महाराष्ट्राची मान आणि शान ह्या देशामध्ये ज्यांनी कोणी केली असेल तर ते यांचं नाव आहे आदरणीय पवार साहेब. आणि अशा पवार साहेबाला जर आपण विसरणार असाल आणि ह्या वयामध्ये विसरणार असाल तर यासारखं पाप कोणीही करू शकत नाही. पाठीमागतल्या निवडणुका झाल्या गेल्या, जयंत पाटील साहेब आज ह्या लोकांना माहीत झालंय दहा पैकी नऊ उमेदवार आपले निवडून येणार आहे. या सर्व लोकांना या गोष्टी माहीत समजल्या.
आज या ठिकाणी मला काही गोष्टीचा उल्लेख करणं गरज गरजेचं आहे. पाठीमागल्या काळामध्ये काय लोक म्हणतात, त्यांचं काय काम हे आपण ऐकलं असेल. आमचं काय काम आहे गेल्या सतरा अठरा वर्षामध्ये या परिसरातल्या लोकांनी पाहिलेलं आहे. कुणी मदती केल्या हजारो मुलींच्या लग्नासाठी, कुणी मदत केली कोविडच्या काळामध्ये अन्नधान्य पुरवण्याची, कुणी मदत केली जिल्हा बँकेमध्ये सतरा अठरा वर्ष काम करताना नवजुनं करण्याची, एका एका माणसाला पन्नास पन्नास वेळा मदत कुणी केली ही सुद्धा गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या त्या ठिकाणी प्रामाणिकपणे केलं आणि त्याच्याशिवाय कोण बिनविरोध होत नाही मित्रांनो. दोन दोन टर्म जिल्हा बँकेवर बिनविरोध होणं एवढं सोपं नाही, ते सुद्धा काम तुमच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही आपण केलेलं आहे. आज या ठिकाणी भाऊंची घोलपता त्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही.